नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दत्तात्रय सुळे, डाळिंब शेतकरी. आपल्या बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला हा बेचाळीस एकराचा प्लॉट आहे मित्रांनो. वीस हजार डाळिंब झाडाची लागवड केलेली आहे आपण मित्रांनो. ह्या प्लॉटमध्ये बारा सातवर आपण लागवड केली मित्रांनो. त्यामध्ये आपण नऊ हजार झाडांना पानगळ मारलेले मित्रांनो आणि आठ हजार झाडांना तीन महिन्यांनी पानगळ मारणार आहे मित्रांनो. आणि तीन असे तीन टप्प्यामध्ये बाग धरणार आहे आपण मित्रांनो. आपण वीस हजार झाडाचं विभाजन तीन टप्प्यामध्ये केले मित्रांनो. त्यानं शेती करायला पण सोपी जाते, आपला मेंटेनन्स खर्च वाचतोय आणि बारा महिने पीक चालू राहते मित्रांनो. मार्केटमध्ये आपलं डाळिंब बारा महिने राहिलं पाहिजे, त्या अनुषंगाने आपण हे तीन टप्प्यामध्ये बाग धरणार आहे मित्रांनो. तसेच आपल्या बागेतील व्हिडिओ, आपण जे काय करतो शेतामध्ये त्याचे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण टाकणार आहे मित्रांनो. त्याची सर्व माहिती असेल, बागेतील अडचणी असतील, वातावरणानुसार बागेमध्ये कोणत्या प्रकारचा बदल केला जावा लागतो, तेल्यावरील मार्गदर्शन, मररोग असेल, खोडकिडा असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तसेच संपूर्ण माहिती आपल्या डाळिंब बागेविषयी संपूर्ण माहिती आपण तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तसेच आपल्या बागायतदार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तरी यामध्ये सर्वांची साथ मिळेल हीच अपेक्षा. धन्यवाद.